पास आहे ना?
आहे, बरोबर आहे. कुस्ती लावून घ्या. हा, आहे आहे.
याला त्यानं आपलं नाटक.
नाही नाही, ती कमिटीची कुस्ती आहे, लावून घ्या ती कुस्ती.
बरोबर.
आणि 55 नंबरची कुस्तीला
पास आहे ना?
आहे, बरोबर आहे. कुस्ती लावून घ्या. हा, आहे आहे.
याला त्यानं आपलं नाटक.
नाही नाही, ती कमिटीची कुस्ती आहे, लावून घ्या ती कुस्ती.
बरोबर.
आणि 55 नंबरची कुस्तीला संपलेल्या कुस्तीमध्ये विपुल सुकडे सोनवड्याचा पैलवान विजय झाला.
विशाल का? हे तुम्हाला माहिती नाही, कराय गेलाय गणपती, झालाय मारुती तिकडं. पडणाऱ्याला ठाऊक नाही कसा पडलो करणाऱ्याला. हे तुम्हाला माहिती नाही, कराय गेलाय गणपती, झालाय मारुती तिकडं. पडणाऱ्याला ठाऊक नाही कसा पडलो करणाऱ्याला.
गाडगे सर काढल्यानंतर विजय गुट्ट्याची तब्येत बघा. प्रत्येक स्नायू तोडून मापून त्याला कसून तयार केलेला आहे. हा.
हात वरती करा. कपडे काढल्यानंतर बघा, सर्वात आमच्या भागात
तिकडे कृष्णाचा कब्जा महेश वरती, खालून किल्ली तोडून जाण्याचा प्रयत्न आहे महेशचा.
डान्स म्हणून तिथे सोनावड्याचे वस्ताद उपस्थित आहे. हा आखाड्यावरती
इकडे त्याला तब्येत बघा, प्रत्येक तयार केलाय त्या विजय गुट्टानं.
आणि बघा, मनगट बघा, छाती बघा, मांडी बघा, आणि आपली पण मांडी बघा, परड्यातली भेंडी.
अहो, असं वाटतं का घालायचं?
गाव सात आहे.
अहो, गेल्याच महिन्यात वारणीला 13 डिसेंबरला मैदान झालं होतं आणि सर्वोत्कृष्ट कुस्ती.
उत्कृष्ट पैलवान म्हणून त्याने किताब मिळवला. ठरलेले पैसे वेगळं आणि यष्ट्रा कोरे साहेबांनी 10,000 रुपये देऊन सन्मान केला. नंबरची कुस्ती लावून मुख्याध्यापक साहेब, डॉक्टर आलेत का? डॉक्टर कैलासवासी पैलवान नारायण निनू घाडगे यांच्या पुण्यस्मरणा श्रीयुत विष्णू नारायण घाडगे. सकल तुमचं कोण आला असेल तर आत घ्या.
अजून एक यात्रा कमिटीच्या वतीनं ही
त्या बाजूला कुस्तीमध्ये अक्षय मोठेला विजय घोषित करून स्वागत करा.
आजच्या या मैदानामध्ये एक नंबरची कुस्ती.
या बाजूला
त्यांच्या स्मरणात श्री बंधू त्यांचे सर्व
गावगाडा हाकणारे मान्यवर मंडळ आखाड्यावरती उपस्थित आहे. यानंतर
विष्णू घाडगे सरांच्या वतीनं आजच्या या मैदानामध्ये 1 लाख रुपये इनामाची कुस्ती आहे.
सुंदर कुस्ती आखाड्यावरती लागलेला आहे. भारत आणि
पारणं फेकणार आहे.
कुस्ती जर बाहेर गेली तर कुस्ती बैठी लागल.
ज्ञानदेव माझ्याकडे एक मिनिट.
समोरासमोर कुस्ती लागल. ओके, दोनच गोष्टी सुरू.
गंगावेश तालीम कोल्हापूर, विश्वास हरगले यांचा पट्टा.
हा, पंच म्हणून विजय घाडगे, किरो घाडगे आणि ज्ञानदा सन्मान होतोय. आणि घाडगे सर पण संजय चव्हाण सरांचा सुद्धा सत्कार राहिला.
नंद साऊंड सिस्टीमचे मालक बालाजी मानवडे यांनी उत्कृष्ट इथं सिस्टीम राबवली, त्यांचाही कमिटीच्या वतीनं सत्कार होतोय.
हे बघा,
कुस्तीत तुफान आहे, दोन्ही चपळ चित्ते आहेत.
5 मिनिटात कुस्ती कुठे आहे? त्यांचा सुद्धा सन्मान होतो ग्रामपंचायतीच्या वतीनं. पैलवान सध्या महाराष्ट्र घेतो गोकुळ वस्तादला आणि विजय गुटाळ तालुक गंगावेश आहे. शाळू विजय गंगावेश, कोल्हापूरच्या पक्षिण्यांची वेश म्हणजे गंगावेश. विश्वास हरुगलेंच्याकडे सराव करतोय.
मावशी गावाच्या यात्रेनिमित्त कुस्तीच्या मैदानात चांगलं नियोजन केल्याबद्दल निवेदक मधुकर गाडगे आणि निवेदक सुरेश जाधव यांचा गावाच्या वतीनं सत्कार करण्यात येईल.
हा, धन्यवाद.
एवढ्या अपेक्षेने कुस्ती बाहेर होतं, त्यामुळे मी खरं माफ मागतो. चरणमध्ये वाचत होते तेव्हा माझ्या पायाला लागलेले, पाय अजून सूज झालाय. पण मस्त म्हणले तुला काय बी कुस्तीला लागली. मी त्यांच्या शब्दाखातर कुस्तीला इथं आलो, पण मला कुस्तीच खेळता येणार नाही, पाया गोळ्या टाकता येणार.
हे बघा,
मी सगळ्यांची खरं मनापासून माफ मागतो. कुस्ती हा दिसताय, मी कुस्ती केली असती, पण मला उभा राहायला नाही पायावर.
एक मिनिट विजयभाऊ, मी स्वतः निवेदक आहे.
त्यामुळे सगळ्यांची माफ मागतो.
चरणला विलास डोळेफोड खेळताना माझ्या समोरच पायाला मार लागलेला होता. काय करता, निर्णय काय करताय? सर्वांचा छाया.